श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय, हात वर करायचे. श्री राम जय राम जय जय राम. श्री भूमिका घेऊन जन्माला आलोय ती भूमिका अभ्यासपूर्ण. कश्यप ऋषी म्हणाले की अरे आपल्या पोटी जन्माला नियम पाळावे जरी म्हण नियम पाळा विचार. कटनिवारी जय देवी जय देवी महिषासुरमथिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसा.
नमस्कार. आज अ, श्री पंचमुखी गणेश जयंती निमित्त पंचमुखी गणेश जयंती निमित्त आज अठ्ठेचाळीस गणेश जयंती सोहळा आज उत्साहानं साजरा करण्यात आला. गेले तीन दिवस अ, हा सोहळा चालू आहे. त्यामध्ये गणेश याग, बावनपत्रे अभिषेक, कीर्तन, भजन असे विविध कार्यक्रम ठेवले होते. आज सकाळी कीर्तन झालं सौ संध्या साठे सांगली यांचं आणि आता बारा वाजता जन्मकाळ झालेला आहे. त्यानंतर प्रसाद वाटप, संध्याकाळी मिरवणूक होणार आहे भव्य. आणि स- साताऱ्यातील सर्व भाविकांनी अ, आज या उत्साहामध्ये अ, येऊन स- सहभाग नोंदवलेला आहे.
मुलीनं उत्तर दिलं, एकच इच्छा आहे, जन्म घ्यावा आणि जी भूमिका घेऊन जन्माला आलोय ती भूमिका अभ्यासपूर्ण रीतीनं पार पाडावी, एवढी एकच इच्छा आहे, एकच इच्छा आहे. सज्जन हो, डोहाळे बोलून दाखवले, नऊ महिने पूर्ण झाले आणि आजचा दिवस आकाशातून पुष्पवृष्टी होऊ लागली. मंद असा सुगंध सगळीकडे पसरलेला आहे आणि या माऊलीच्या उदरी प्रत्यक्ष मंगलमूर्ती गणेशांनी अवतार घेतलाय, अवतार घेतला.
सगळ्या माता भगिनी तुमच्यासारख्या एकत्र आलेल्या आहेत. या माता भगिनींनी या बाळाला न्हाऊ माखू घातलं, पाळण्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्या हातामध्ये खरं तर आपल्या पाळण्याची दोरी त्याच्या हातात आहे, आपल्या जीवनाची दोरी त्याच्या हातात आहे. पण आजचा दिवस तुमच्या माझ्याकरता त्याला आपण पाळण्यामध्ये घातलाय बरं का, आणि त्याच्या पाळण्याची दोरी आपण आपल्या हातात घेतली. लक्षात येतंय? माता भगिनी या बाळाचं नामकरण करू लागल्या. आपण माझ्या मागून जो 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 रे म्हणायचं बरं का. हा, जो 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 रे, जो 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 रे, जो जो रे, जो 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 रे बाळा म्हणा, बाळा जो जो रे, जो जो रे, जो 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 रे बाळा म्हणा बरं, मोठ्यांदा म्हणा. तिथं जी गर्दी आहे माता भगिनींची, महिलांची ना, आपण बऱ्याच उशिराने आलात, पण सगळ्यांचा स्वर येऊ दे बरं आता एकत्र.